नमस्कार. महाराष्ट्र वीज कामगार महासंघ यांचे 10वे प्रदेश त्रिवार्षिक अधिवेशन पुणे आळंदी येथे दिनांक 20, 21, 22 डिसेंबर रोजी पार पडले. 22 रोजी निवडणूक पार पडले, तर निवडणूकमध्ये श्री अनंत जाधव साहेब, उपमहामंत्री, महाराष्ट्र निर्मिती कंपनी अशा महत्त्वाच्या पदावर नियुक्ती झाली असून श्री संजय आमोदकर साहेब, केंद्रीय सचिव, महाराष्ट्र प्रदेश, श्री राहुल महाजन यांची केंद्रीय सचिव, निर्मिती कंपनी, श्री संजय कुमार तायडे यांचे कार्यालय मंत्री, निर्मिती कंपनी, श्री डी. के. झासकर यांचे विभाग प्रमुख यापदी निवड झाली आहे.
त्यांच्याशी संपर्क केला, सगळ्यांशी संपर्क केला आणि त्यांना या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलं. सोबत जे पुस्तक आपल्याला मिळालं, जे त्यांचे लेखक लाड साहेब आहेत, रामदास स्वामीच्या याच्यावर जे काही आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना बोलण्यासाठी.